हो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मूग आणि मटकीची मस्त अशी आमटी रोजच्या जेवणातली. अजिबात जास्त इकडचे तिकडचे मसाले वापरलेले नाही आहेत. आपण बघूयात आता याची रेसिपी. आहे बघा, एक वाटीभर मूग आणि मटकी मी एकत्र घेतलेले आहे. घरी मूग मुगाला आणि मटकीला मोड आलेले आहेत, खूप छान येतात. हे माझा सुक्या खोबऱ्याचा घरातला नेहमीचा मसाला आहे, तो दोनच चमचे वापरणार आहोत आपण, सगळा नाही वापरायचा. त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे चिरून, टोमॅटो घेतलेला आहे छोटा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चला आता आपण प्रोसेस करूया. हे मूग आणि मटकी मी भाजायला टाकलेलं आहे पातेलं गरम करून. हे छान भाजून घ्यायचं आहे. बरेच जण ही उकडूनही करतात, शिजवून घेऊन करतात, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते, जास्त वेळ नाही लागत आणि भाजून घेतलेल्या मूग मटकीची टेस्ट काही वेगळीच लागते, छान होते आमटी. हे बघा, हे आपलं भाजत आलेलं आहे, लगेच भाजतं, दोन मिनटात त्याचे मोड लगेच भाजलेले दिसतात आपल्याला, सुकलेले दिसतात. आता हे काढून घ्यायचं आणि तेच पातेलं ठेवलेलं आहे मी काढून घेऊन. ते असंच भाजलं होतं, काही तेल वगैरे वापरलं नव्हतं त्यात भाजताना. आता मी त्याच पातेल्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि जिऱ्या मोहरीची छान अशी फोडणी करून घेते. फोडणी ही नेहमी छान करायची तेल तापल्यावर. त्यात कढीपत्ता घातलेला आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा हा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, असा जास्त ब्राऊन नाही करायचा. छान असा दोन मिनटं परतवून घ्यायचा. कांदा छान भाजला की त्यात टोमॅटो घातलेला आहे. हा अर्धा टोमॅटो आहे, जास्त नाही आहे. त्यात कुठलीही आपण कांद्याची किंवा टोमॅटोची पेस्ट करून नाही वापरणार आहोत, असा चॉप केलेला आहे. अशी नक्की तुम्ही एकदा करून बघा माझ्या पद्धतीने, आमटी छान होते. हे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्यात आलं आणि लसूण घालून खोबरं वाटलेलं आहे. आता आपण यात घालून घेणार आहोत सुके मसाले. त्यात आहे अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट आणि दोन चमचे चटणी आहे कांदा लसूण मसाला आमचा. तोही सगळं छान एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही एखादा चमचा कमी जास्त चटणी करू शकता. ह्यात आता हे भाजून घेतलेले मूग आणि मटकी घातलेले आहे, तेही छान मिक्स करून घेतलेले आहे. आणि मी आमटीला आता गरम पाणी वापरते. गरम पाण्यानं आपली आमटी पटकन होते, टेस्टलाही छान फरक पडतो. तुम्ही कलर बघू शकता आमटीचा. त्यात मी एक छोटा चमचा नेहमीचा माझा धणे आणि जिरेपूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बघा मस्त कलर आलेला आहे. गरम पाण्यामुळे आपली आमटी लगेच होणार आहे. आणि झाकून ठेवलेली आहे मी आमटी. नेहमी झाकून शिजवा, गॅसची बचत होते, वेळेची बचत होते. हे बघा मस्त दणकून अशी आमटीला उकळी आलेली आहे, छान तयार होते. आणि शेंगदाण्याचं कूट हे नेहमी उकळी आल्यावर घालायचं, म्हणजे ते कुठेही पातेल्याला चिकटून राहत नाही.
छान एक जीवपणा, दाटसरपणा, घट्टपणा येतो आमटीला. बघू शकता तुम्ही, अगदीच पातळ नाही बनवलेली. छान अशी आपली मूग मटकीची आमटी तयार आहे. मस्त छान चव लागते. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला आता आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आमटीची कशी आहे. मस्त होते चवीला, एकदम छान लागते. आपली मस्त अशी रोजच्या खाण्याची आमटी एकदम अशी तिखट वगैरे झालेली नाही आहे. आवडली तर नक्कीच लाईक करा.